आज एक मे म्हणजेच महाराष्ट्र दिन, कामगार दिन. या महाराष्ट्र दिनानिमित्त महाराष्ट्र दिनाचं औचित्य साधून महाराष्ट्रातील स्पर्धा परीक्षा क्षेत्रातील सगळ्यात मोठी ऑफर आपण Sahyadri Institute मार्फत लॉन्च केलेली आहे. आज आपली ऑफरला सुरुवाती झालेली आहे. आपली ऑफर आहे संपूर्ण फी माफ, फक्त नोंदणी शुल्क भरून तब्बल एका वर्षासाठी Online कोर्स जॉईन करा. ते ऑफर आपली नेमकी काय आहे आणि ऑफरमध्ये तुम्हाला काय काय मिळणार, कोणते कोणते विद्यार्थी या ऑफरमध्ये प्रवेश घेणार, याबद्दल आपल्याला ही माहिती घ्यायची आहे. आणि माहिती संपूर्ण घेतल्यानंतर तुम्ही लगेच प्रवेश घ्यायचा आहे, कारण की या ऑफरमध्ये प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या प्रचंड असते. जेवढं लवकर तुम्हाला प्रवेश मिळेल तेवढं तुम्ही निश्चिंत होणार. तर चला मित्रांनो, आपण ऑफर काय आहे ती जाणून घेऊ. एक मे महाराष्ट्र दिनानिमित्त महाराष्ट्रातील सर्वात मोठी ऑफर, संपूर्ण फी माफ, स्टारचा असतो टर्म्स अँड कंडिशन. तब्बल फक्त नोंदणी शुल्क भरून तब्बल एका वर्षासाठी Online बॅच जॉईन करा. प्राध्यापक विनोद राठोड सरांमार्फत आणि आपलं Sahyadri Institute मार्फत ही ऑफर लॉन्च केलेली आहे. ही ऑफर आपली प्रत्येक वर्षाप्रमाणे दोन हजार पंचवीस मध्ये सुद्धा ही ऑफर आपण विद्यार्थ्यांसाठी लॉन्च केलेली आहे. यामध्ये महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थ्यांना प्रवेश मिळेल, महिला असेल, पुरुष असेल, सगळ्यांना प्रवेश मिळेल. दहावीच्या पुढे आपण प्रवेश देणार आहे, कारण की वनरक्षक आणि वनसेवक दहावीच्या नंतर भरती होते, म्हणून दहावीच्या पुढे आपण जे पास झालेले आहे त्यांना प्रवेश मिळेल. बारावीच्या पुढे तर मिळेलच, आणि जे पदवी करताय किंवा डिग्री यांची झालेली आहे सगळ्यांना प्रवेश मिळेल. सगळ्यांना असं पकडून चला, वया वयाच्या एक सर्व्हिसमॅनचा विचार केला तर वयाच्या पंचेचाळीस वर्षापर्यंत जे जे विद्यार्थी अठरा ते पंचेचाळीस सगळ्यांनी प्रवेश मिळेल आणि सगळ्यांनी प्रवेश घ्यायचा आहे, कारण की हा कोर्सच तेवढा स्वस्त आहे. इमॅजिन करा तुम्ही, एवढा स्वस्त कोर्स महाराष्ट्रात तुम्हाला कुठेच मिळणार नाही, एवढा हा स्वस्त कोर्स आहे. त्यामुळे ऍडमिशन घेण्याचं प्रमाण विद्यार्थ्यांचे यामध्ये भयानक आहे आणि वर्षभर हा कोर्स आपला चालू असतो. बघू कोर्स बद्दल माहिती की नेमका कोर्स काय आहे. दहावी बारावी तसेच पदवीधर विद्यार्थ्यांसाठी ही संधी आहे, त्यांना प्रवेश मिळेल. कोर्स कालावधी एक वर्षाचा असणार आहे. याच्यामध्ये संपूर्ण लाईव्ह लेक्चर होतील पहिल्यापासून, अजून एकही लेक्चर झालेले नाही, रेकॉर्डिंग लेक्चर देणार नाही, सगळे फ्रेश एबीसीडी पासून सिलेबस पासून MPSC काय आहे, सरळ सेवा काय आहे, सगळं डिटेलमध्ये. त्यानंतर रेकॉर्डिंग लेक्चर तुम्हाला अवेलेबल असतात, कितीही वेळ बघा, कधीही बघा, तुमची मर्जी. सर्व महत्वाच्या तुम्हाला पीडीएफच्या स्वरूपामध्ये नोट्स दिल्या जातील, बुकलेटच्या स्वरूपामध्ये संपूर्ण विषयाच्या शेवटपर्यंत मिळेल. व्यवस्थित अभ्यास केला तर नक्की तुमचा फायदा होईल. सोमवार ते शुक्रवार आपले लाईव्ह लेक्चर होतील, सकाळी अकरा ते एक लाईव्ह लेक्चरचा टाइम असेल. दररोज दोन तासाचे लाईव्ह लेक्चर होतील सोमवार ते शुक्रवार. त्यानंतर शनिवारी आपण सराव टेस्ट पेपर घेणार, सराव टेस्ट पेपर. आणि रविवारी तुम्ही सुट्टीचा आनंद घ्यायचा, एन्जॉय करायचा. आणखी सोमवारपासून आपल्याला लेक्चरला यावं लागतं. म्हणून बेसिक पासून स्पर्धा परीक्षेची तयारी, जे दहावी बारावीचे विद्यार्थी त्यांना स्पर्धा परीक्षा म्हणजे काहीच माहिती नसतं, तशा विद्यार्थ्यांसाठी खास करून किंवा जे पदवीधर झाले त्यांनाही कधी कधी माहिती नसतं. एकदम बेसिक पासून तुम्हाला संपूर्ण याच्यामध्ये शिकवलं जाईल. संपूर्ण यामध्ये कोणते कोणते कोर्स कव्हर होणार किंवा त्यानंतर कोणत्या कोणत्या परीक्षांची तयारी होणार, M P S C ची तयारी होणार, M P S C combine B, combine C, राज्यसेवा पूर्व परीक्षा आणि मुख्य परीक्षेचे काही महत्वाचे सब्जेक्ट आहेत त्यांची तयारी याच्यामध्ये होणार. म्हणजे M P S C साठी पण उपयुक्त आहे. आणि महाराष्ट्रातील जेवढे काही सरळ सेवा भरती आहे, सरळ सेवा भरती त्याची याच्यामध्ये तयारी होणार. म्हणजे बघा, फॉर एक्झाम्पल तलाठी असेल, Police Bharti येणार आहे, तलाठी पण अपकमिंग आहे, मोठी वन भरती येणार आहे, आरोग्य भरती येणार आहे, महानगरपालिकेची भरती ऑलरेडी चालू आहे, आणखी येणार आहे. त्यानंतर अंगणवाडी सेविका असेल, अशा अनेक सगळ्या सरळ सेवा परीक्षा सर्व, तसेच महाराष्ट्रातील सर्व स्पर्धा परीक्षांची तयारी याच्यामध्ये होणार आहे. बेसिक पासून सर्व विषय ॲडव्हान्स मध्ये शिकवले जातील. मराठी ग्रामर आहे, इंग्रजी ग्रामर आहे, गणित बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान म्हणजे संपूर्ण इतिहास, भूगोल, अर्थशास्त्र, नागरिकशास्त्र, इको सगळे, तसेच चालू घडामोडी सर्व विषय बेसिक पासून शिकवण्यात येईल. आपली एक स्पेशल टीम आहे, त्या टीम मार्फत तुम्हाला संपूर्ण शिकवण्यात येईल बेसिक पासून. प्रवेश घेण्याची जी शेवटची तारीख आहे, आजपासून प्रवेश सुरू झालेला आहे. पंधरा मे प्रवेश घेण्याची शेवटची तारीख आहे. रात्री बारा वाजेपर्यंत प्रवेश मिळेल, त्यानंतर प्रवेश आपले बंद होईल, मिळणार नाही. आणि त्यानंतर सव्वीस मे पासून आपण लाईव्ह लेक्चर याचे सुरू करून देणार. आपलं स्वतःचं ऍप्लिकेशन आहे, ऍप्लिकेशन कुणी डाउनलोड करू नका, तुम्हाला लिंक पाठवण्यात येईल. आणखी ज्यांचं ज्यांचं ऍडमिशन झालं त्यांच्यासाठी आपण व्हॉट्सअपचा स्पेशल ऍडमिशनचा एक स्पेशल ग्रुप असतो आपला, त्या ग्रुपला सगळ्यांना जॉईन केलं जातं आणि त्या ग्रुपवरती तुम्हाला ऍप्लिकेशनची लिंक पाठवून तुमची प्रोसेस ही केली जाते ऍप्लिकेशनला जॉईन करणे. त्यामुळे ऍप्लिकेशन जॉईन करण्याची सध्या आवश्यकता नाही. फक्त शेवटची तारीख लक्षात ठेवा आणि शेवटच्या दिवसाची वाट बघू नका. आणि प्रचंड गर्दी असते शेवटच्या दिवशी, ऍडमिशन मिळत नाही. त्यामुळे लवकर लवकर लगेच आपलं ऍडमिशन कन्फर्म करा. प्रवेश घेण्यासाठीची प्रक्रिया कशी आहे ते तुम्हाला मी सांगतो. प्रवेश घेण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी आपले हे दोन संपर्क क्रमांक आहे, कॉलिंग पण आहे आणि व्हॉट्सअप पण क्रमांक आहे दोन्ही. त्या कोणत्याही क्रमांकावरती तुम्ही व्हॉट्सअपला हाय करा. हाय केल्यानंतर तुम्हाला ग्रीटिंग एस एम एस येईल आणि ग्रुपची लिंक येईल. कम्युनिटी ग्रुप आहे, त्या ग्रुपमध्ये तुमचा नंबर कोणालाच दिसत नाही, बिनधास्त जॉईन करा. आणि त्या ग्रुपमध्ये तुम्ही जॉईन केल्यानंतर तुम्हाला एक पीडीएफ पाठवण्यात येईल. ती पीडीएफ ती पीडीएफ आल्यानंतर त्या पीडीएफ मध्ये ऍडमिशन संदर्भात सगळी माहिती दिलेली आहे. हा आपला कोर्स काय, याचे नोंदणी शुल्क नेमकं काय, रजिस्ट्रेशन फी नेमकी किती आहे, हे सगळं तुम्हाला तिथे डिटेलमध्ये दिलेलं आहे. नक्कीच तुम्हाला आवडेल, काही एक शंका नाही. आणि त्यानंतर तुम्ही त्या पीडीएफ मध्येच प्रवेश घेण्याची प्रोसेस दिलेली आहे, तिथून तुम्ही तुमचा प्रवेश निश्चित करू शकतात. आणि त्यानंतर समजा कोणाला वाटत असेल की इथे व्हिजिट करायचा, आपला ऍड्रेस आहे, इथे तुम्ही व्हिजिट करू शकतात. किंवा कोणाला काही शंका कुशंका असेल खरंच तर त्या पीडीएफ मध्ये सगळं दिलेलं आहे की दोन तासाचं लेक्चर होणार आहे अकरा ते एक. तरी तुम्ही कॉलमध्ये विचारायचं, सर मग किती वाजता लेक्चर सुरू होणार आहे, तर याच्यात काही उपयोग नाही. खरं तुम्हाला काही अडचण असेल तर कॉलमध्ये तुम्ही विचारू शकता, एस एम एस करू शकता, तुमचं संपूर्ण शंकेचं निरसन केलं जाईल. त्यानंतर बिनधास्त तुम्ही प्रवेश घ्या.
ही ऑफर जी आहे ती प्रत्येक वर्षी आपली लॉन्च होत असते. ह्या वर्षी सुद्धा दोन हजार पंचवीसमध्ये आपण महाराष्ट्रातील तमाम होतकरू आणि होतकरू आणि गरजू विद्यार्थ्यांसाठी सुरू केलेला हा कोर्स आहे. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून त्यांनाही या कोर्सचा बेनिफिट होईल आणि स्पर्धा परीक्षेमध्ये यश मिळवण्यासाठी त्यांना नक्कीच मदत होईल. सगळ्यांना शुभेच्छा. Thank you. धन्यवाद.